वेतन थकबाकी आणि पीएफ घोटाळा.
मोठ्या संख्येने आपण इथे उपस्थित झाले आहात. नेमकं काय मागणी आणि कशासाठी इथे उपस्थित झाले तुम्ही?
आम्ही आमच्या पगारासाठी आहे, पीएफ साठी आहे आणि आम्हाला मेडिकल नाही आहे आणि आम्हाला कामावरून काढून टाकलेलं आहे.
ओके, किती महिन्यापासूनचे पगार थकीत आहे?
साडेतीन महिन्यापासूनचे.
काय म्हणणं आहे मुख्याधिकारी साहेबांचं?
आम्हाला काही जबाब देतच नाही. आम्हाला चेक आज या उद्या या करतो, चेक देतो आणि तिकडे आम्हाला सुपरवायझर पण हे करते, चेतन वायकुटी, चेतन वायले तिकडे पाठवते, चेतन कुकड्याजी.
सुपरवायझर म्हणते का चेक दिला नाही आणि हा शिव म्हणते का चेक दिला.
आणि चेतन कुकड्या म्हणते तुम्हाला पगार नाही झाला तर घरी बसा.
आम्ही कोणाकडे जाऊ? आमचा पेमेंट झाले.
विधवा बाया आहे, कुठे जाणार आहे बाया? शिक्षण आहे, पाणी आहे, त्यासाठी मांग केली आहे.
सीओ साहेब सकाळपासून आले नाही अजून पण आम्हाला पीएफ दिला.
पण एवढ्या लोकांना आमच्याकडे प्रशासन सुद्धा लक्ष देऊन नाही राहिली. फक्त मजुरी मागत आहे, काम करतो त्याचं मागत आहे, चोरी नाही करत आहे.
आम्ही चोरी नाही केली कोणाच्या इकडे.
लक्ष नाही, मेडिकल नाही. मला सापाटा घातलाच एक रुपया नाही दिला. त्या बंडू कानारकरला हात मार लागला, त्याला एक रुपया नाही केला. मग हा आमचे जीव जातपर्यंत सुद्धा एक रुपयाची मदत नाही कंपनीकडून. दोन दोन हजार पीएफ काढते, त्याचा हिसाब नाही, पेमेंट स्लिप नाही का कसा काढते हे नाही. तीन हजार देईन, त्याच्यातून दोन हजार हजारी नऊ हजार देते, ते सहा हजार हातात देते त्याच्यात.
किती महिन्यापासून पीएफ कापत आहे?
आमच्या दोन हजार अठरा पासून दोन हजार अठरा पासून कापणं सुरू आहे आम्हाला.
आम्हाला पीएफच नाही.
आणि पेमेंट किती निघते हे सुद्धा माहित नाही आमच्या नगरपालिकेकडून. तीनशे रुपये आमच्या हातात देते आणि त्याप्रमाणे आमचं रोज देते.
वर्धा नगर परिषद प्रशासन व एन एस पी एल कंपनीच्या बेपर्वाईमुळे स्वच्छता कर्मचाऱ्यांचा संताप फुटला असून आज नगर परिषद मुख्यालयात ठिय्या आंदोलन पेटले. तब्बल तीन महिने वेतन थकवणे, दोन हजार अठरा पासून पीएफ कपात करूनही ती रक्कम खात्यात जमा न करणे या गंभीर आर्थिक घोटाळ्यामुळे कर्मचाऱ्यांच्या पोटापाण्याचा प्रश्न उभा राहिलाय. गोरगरिबांच्या रक्ताने कमावलेली रक्कम गिळंकृत केल्याचा आरोप कंपनीवर होत असून प्रशासन मात्र डोळेझाक करून बसल्याची चर्चा आहे. काम करताना आरोग्य धोक्यात घालावं लागतं. सर्पदंशासारख्या प्रसंगानंतरही अतिरिक्त मदत किंवा भत्ते नाहीत. सुरक्षेसाठी लागणारे साधन सामग्री नाही. कारण न सांगता नोकरीवरून काढून टाकणे हा सरळ सरळ अन्यायच. मुख्याधिकारी विजय देशमुख यांच्याकडे वारंवार पाठपुरावा करूनही केवळ उडवाउडवीची उत्तरे मिळाल्याने अखेर कर्मचाऱ्यांनी ठिय्या आंदोलन छेडले. आंदोलनाच्या वेळीही मुख्याधिकारी कार्यालयात अनुपस्थित होते, त्यामुळे संताप आणखी भडकला. तर होत असलेल्या अन्यायाला त्वरित थांबवण्यासाठी कर्मचाऱ्यांचे तातडीनं थकीत वेतन अदा करावे, पीएफ निधी जमा करून जबाबदार अधिकारी व कंत्राटदारावर कठोर कारवाई करावी, आरोग्य व सुरक्षेसाठी आवश्यक सुविधा उपलब्ध करून द्याव्यात अशा मागण्या केल्या आहेत. नगर परिषद प्रशासन व एन एस पी एल कंपनीनं कामगारांच्या घामाचे पैसे गिळले तर पालकमंत्री आणि जिल्हाधिकारी यावर कडक भूमिका घेतील का, की गोरगरिबांच्या हक्काचा हा लूटमार प्रकार दुर्लक्षित केला जाणार, याकडे संपूर्ण कर्मचाऱ्यांचे लक्ष लागले. पलाश उमाटे, Jansangramnews Wardha.